Hi my YouTube family, काय चाललंय तुमचं? पाच वाजलेले आहे, झालं का चहा पाणी वगैरे? कसा दिसतोय नजारा आज इकडला? आज घराच्या पाठीमागं आले, इथं म्हटलं गवत झालंय, आता इथं परत सारं हे वडायचं असलं तर हे गवत काढावं लागल, म्हणून म्हटलं हे गवत आता काढून घ्यावं. तोपर्यंत म्हटलं आधी व्हिडिओ काढावा एक व्हिडिओ.
मम्मी एवढं झालं गवत.
हां, हे बघा माझी पिल्लं पण काढत आहेत गवत. काय करतो? हां सर, <laughs> वेड्यासारखं करतंय, इतकं वैताग देतंय, कसलं भरलंय बघा, लय वैताग देतंय पोरग, सगळ्या चिखलात खेळतंय, हका हका करतंय अजून.
होका होका. अरे अरे
कसलं झालंय नुसतं येड्यासारखं वागतंय. सर तिकडे बाजूला. एवढं गवत काढावं म्हटलं आणि एक व्हिडिओ काढावा, एक शॉर्ट पण टाकला आताच, आणि सकाळी एक टाकला होता. कसा वाटला नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये. आणि आपले व्हिडिओ पण कसे वाटतात ते पण सांगा. गावाकडचं
पेंडी
पेंड्या बांधून विकायला नाही का गवत? तुम्हाला पाहिजे का असलं गवत? या गवताला काय म्हणतात तुमच्याकडे नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये. हे बघा कोणतं गवत आहे हे, कोणाला कोणाला माहिती आहे काय म्हणतात, मलाच नाही माहिती आहे, तर ज्यांना माहिती आहे ना त्यांनी प्लीज कमेंट करून सांगा काय म्हणतात ते. इथं म्हटलं एवढं काढावं, पण तीच पोरगी हाक मारते वाटतं. काल एक चिक्कू पिकलेला सापडला होता आणि पिकलेला तोडला मी, पण असा फोडला की त्यात काहीतरी असं ह्याच्यासारखंच निघलं. म्हणलं तिला टाकून म्हटलं काहीतरी बिघाड झाला या चिक्कूत, डोळ्या पडल्यातून पिकतच नाहीत. आणि हे आमच्या सीताफळाची पण झाडं आहेत हे बघा, पण त्याला नुसतं इतकंच झाड फुटतंय व्यवस्थित, सगळं पानं पिणं येतात, पण त्याला फळच ये नाही. काय झालंय काय माहिती, कुठं तरी एखादं लागतं, पण ह्या तर ह्या वेळेस तर काहीच नाही लागलं. दरवर्षी तर वेळेस थोडं तरी लागत होतं, पण ह्या वर्षी तर अजून काहीच नाही कुठं. तुमच्या इकडं कोणती कोणती फळं आहेत, कोणती कोणती तुम्हाला आवडतात एकदा सांगा बरं का कमेंटमध्ये. आणि गवार आहे का चालू, गवारीला काय दर आहे तुमच्याकडं, भाजीपाला आहे का, भाजीपाल्याला काय दर आहे ते पण सांगा. आमच्या इकडं भाजीपाला चालू आहे, गवार चालू आहे, मिरची चालू आहे. तर कसा काय दर आहे सगळ्या तुमच्या इकडं पालेभाजीला किंवा फळभाज्यांना ते पण सांगा कमेंटमध्ये. इकडं बघा इथं गवारच आहे, तिकडं साधी गवार आहे, नंतर भेंडी आहे, अजून बीट आहे, भरपूर आहे, डेसा वगैरे आहे. डेसा तुम्हाला आवडतो का? डेसा तर एकदम छान लागतो, मला खूप आवडायचा, पण इथं आल्यापासून काय भेटलाच नाही लवकर खायला. आणि मला इथं आल्यापासून ते नाहीचा खाऊच वाटत नाही. मम्मी आमची करायची ना, लय छान व्हायचा. तिच्या हातचे मला भेंडी मेथीची भाजी खूप म्हणजे खूप आवडते. मी इथं किती बी तसली भाजी मेथीची आणि भेंडी करायचा प्रयत्न केला ना तरी तशी होत नाही, कसं काय काय माहिती. मम्मीच्या हाताला जरा वेगळीच चव असते, तर एकदम भारी मला तिच्या हातची भेंडी आणि मेथी खूप आवडते.
त्याच्यामुळं म्हटलं सांगा एकदा. आणि मग कसं माहेरी गेल्यानंतर किती खाऊ किती नाही होतं, इतकं भारी. आणि मी मम्मीला काही सुद्धा करून देत नाही, मला फक्त भेंडी असेल तर भेंडी कर म्हणते आणि मेथीची भाजी एवढंच मला आवडतं. मी दुसरं ना असं पाहुणे गेल्यावर कसं काहीतरी स्वयंपाक वेगळाच करतात, पण मी अजिबात काही करून देत नाही, मला अजिबात आवडत नाही काय दुसरं. तिथे गेल्यानंतर आपलं साधं सिंपल भाकरी आणि पा भाजी वगैरे काहीतरी खाते, कारण मला तेच आवडतं भरपूर प्रमाणात. वाव, बोरं आमच्या इकडे किती बोरं आले ती दिसते ती का तुम्हाला? गच्च भरलंय झाड एकदम गच्च, खूप छान बोरं आलेत त्याला. आता नाही पिकत बाबू, आताशी लागलेत त्याला बोर, आता संक्रांतीपर्यंत पिकणार. आणि ते किडके जलमतात का कसले काय माहिती, बव आहे तिकडं काय माहिती. हे बघा बोरीचं झाड केवढं आहे आणि त्याला खूप बोरं लागले ते बरं का, पण आता कधी पिकते ते काय माहिती. आणि ते बी येतात चांगले येतात का खिडकी येतात ते देवा जाणं. आता तर सगळी चांगली दिसते ती, तिकडं घरटी बिरटी चिमणीने बांधली ती त्याला. <laughs> चिमण्या तर इतकी मेहनत घेतात ती घरटी बांधायला, आणि पाऊस पाणी आलं की जाते उडून ते घरटं. एक एक दोरा आणून बांधत असते. चिमण्यांचं किती अवघड कंडिशन आहे बाई. म्हणजे आता माणसांचं आणि चिमण्यांचं एकसारखं झालं आहे, त्याला एक एक काडी गोळा करून ते घरटं बांधायला लागते आणि माणसाला इथं एक एक पैसा गोळा करून घर बांधायला लागतंय, बरोबर आहे ना? एक एक रुपयाचा हिशोब ठेवावा लागतोय तेव्हा ते कुठंतरी होतंय घर. थांब बसवते, कुठंतरी होतंय ना. आता खूप महागाई वाढली आहे, त्याच्यामुळं घर हे बांधायचं जरा अवघड झालंय. हे आमची नारळाची झाडं चार पाच वर्ष झालं लावलेले, अजून काय नारळ पण नाही लागले त्याला, काय माहीत कधी लागायचे. आमचे घर बांधस्तपर्यंत लागले ना तरी खूप झालं. आम्हाला घर बांधायच्या वेळेस जरी लागले ना अजून एक दोन वर्षांनी तरी खूप झालं. आता आमचं घर खूप जुनं झालं आहे, तर आता वीस वर्ष झाले आमच्या घराला, तर आता बांधायचं आहे घर, बघू मग. बाबड्या त्यात नाचू नको म्हणलं कळतं का पप्पा बोंबलल मूर्ख. इकडं कोथिंबीर टाकली होती का आम्ही त्या दिवशी, रात्री भिजवली थोडीशी, पाण्याला आचाकली, त्याच्यामुळं उगवायला पण जरा शंकाच आहे, कारण आता इकडची उगवली अजून इकडं काय उगवलं नाही, लागली आत्ताशी उगवायला. बघू आता कशी उगवती काय. थोडंसं पाण्याला लांबणीवर झालं त्याचं पाणी पाणी नाही भेटलं. एक दिवस मोटर चालू नव्हती, डीपीवर जरा घोटाळा झालता, त्याच्यामुळं अरे मूर्खा कोथिंबीर उगवली ना त्यात आली एवढी बी घालवशील. इथं उगवल्यानंतर बघा कसं काय नजारा दिसतोय, आणि तो नजारा बघण्यासाठी आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, कमेंट करा आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा. बाय बाय. आता लाईव्ह चालू करायचं आहे आम्हाला. Bye bye, see you. इकडची मक्याचा एकदा नजारा दाखवते, इकडं आमच्या नारळाचा नजारा, किती छान वातावरण आहे. चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.